डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीची बैठक नुकतीच पार पडली असून आयुष्यमान दिलीप आहिरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी व्हावी यासाठी ठराव मांडण्यात आला असून त्यात सर्वानुमते समाजाच्या लोकांनी मान्यता दिली आहे. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आयुष्यमान आशिष सपकाळे यांची निवड करण्यात आली असून त्यांनी समाजाला विश्वास दिला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव समितीच्या या 4 दिवसीय कार्यक्रमाच्या जल्लोषात करू व मोठ्या उत्साहाने ही जयंती यावर्षी साजरी करू असा विश्वास आशिष सपकाळे यांनी यावेळी दिला आहे.
आयोजन
या संदर्भात अध्यक्षपदी आशिष सपकाळे, उपाध्यक्षपदी मोनू अडकमोल व महिला उपाध्यक्षपदी भारती रंधे, कार्याध्यक्षपदी मोरे आबा यांची निवड करण्यात आली असून या बैठकीप्रसंगी राधे शिरसाड, माजी अध्यक्ष सतीश गायकवाड, विशाल आहिरे, हरिश्चंद्र सोनवणे, माजी नगरसेवक सुरेश सोनवणे, माजी नगरसेवक राजू मोरे, 358 ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष Ajay Garud, Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष अनिल अडकमोल, समाजसेवक मुकुंद सपकाळे, विजय सुरवाडे, RPIचे शहर अध्यक्ष मिलिंद सपकाळे, सचिन सरकटे, सागर बांगर, टीना तायडे, आयुष्यमान समाधान सोनवणे, जितेंद्र केदारे, सुमित आहिरे, ॲडव्होकेट अभिजित रंधे आदींची यावेळी उपस्थिती होती.